Samarth furniture and mall Gudi Padwa महोत्सव दोन हजार एकोणावीस तीन एप्रिल ते सात एप्रिल दोन हजार एकोणावीस या कालावधीत पाच ते साठ टक्के पर्यंत झिरो टक्के व्याजदरानं आणि एक रुपये डाऊन पेमेंटमध्ये भव्य डिस्काउंट आणि exchange offer. Samarth furniture and mall, Flora township समोर, सह्याद्री मोटर शेजारी, घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याण्णव वीस शहाण्णव आणि पंच्याण्णव बावन्न पंच्याहत्तर सतरा सत्तावीस. राहुरी तालुक्यातील आरडगाव या ठिकाणी देशी दारूची बेकायदेशीररित्या विक्री होत असलेल्या अड्ड्यावर राहुरी पोलिसांनी छापा टाकत सुमारे पंधरा हजार रुपयांची देशी दारू जप्त करून दारू विक्री करणारा भावड्या काळे या आरोपीला गजाआड केलाय. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अवैध दारू धंद्यांवर कारवाई करण्याच्या उद्देशानं दोन एप्रिलला सायंकाळी सातच्या दरम्यान जिल्हा पोलीस प्रमुख इशू सिंधू यांच्या आदेशान्वये तसेच राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश शेळके यांनी तालुक्यामध्ये गस्त घालत असताना गुप्त खबर मिळाल्यावरून राहुरी तालुक्यातील आरडगाव या ठिकाणी भावड्या सीताराम काळे याच्या घरावर छापा टाकला. यावेळी त्याच्या घराच्या भिंतीच्या आडोशाला चौदा हजार नऊशे शहात्तर रुपये किमतीचे बॉबी संत्रा देशी दारूचे सहा बॉक्स मिळून आले. हा मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपी भावड्या सीताराम काळे याला पोलिसांनी गजाआड केलाय. या कारवाईत हवालदार सुनील कुटे, सोमनाथ जायभाये, सचिन म्हस्के, फुंदे हे सहभागी झाले.
लोकसभा निवडणुका दोन हजार एकोणावीसच्या पार्श्वभूमीवरती माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या आदेशान्वये पूर्ण जिल्हाभरामध्ये अवैध धंद्यांवरती रेड करण्याबाबत वरिष्ठांचे आदेश झाले होते. या आदेशान्वये माननीय पोलीस निरीक्षक सो यांनी राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्यांचं समूळ उच्चाटन करावं बाबत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना केल्या होत्या. यानुसार आरडगाव बिटातील कर्मचारी पोलीस हवालदार कुटे, पोलीस नाईक जायभावे, पोलीस कॉन्स्टेबल म्हस्के आणि आम्ही हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना बातमी मिळून आली की इसम नामे रवी उर्फ भावड्या सीताराम कांबळे राहणार आरडगाव याने आरडगाव येथील त्याच्या राहते घराच्या शेजारी असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये काही देशी दारूचे बॉक्स लपवून ठेवले आहेत. त्यानुसार बातमीची खात्री करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी संजीवनी देशी दारू याचे साधारणतः सहा बॉक्स एकूण साधारणतः पंधरा हजार रुपयाची दारू त्या ठिकाणी मिळून आली. त्यानुसार संबंधित इसम आणि मिळून आलेला माल ताब्यात घेण्यात आलेला आहे. या संदर्भात दोन पंचांसमक्ष घटनास्थळी सविस्तर पंचनामा देखील करण्यात आलेला असून संबंधित आरोपीच्या विरोधात राहुरी पोलीस स्टेशन येथे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवली आहे.
तर श्रीरामपूर येथील डीवायएसपी पथकामधील रमेश राजा आतार आणि रवींद्र मेढे यांनी वरिष्ठांच्या आदेशान्वये राहुरी फॅक्टरी ते देवळाली प्रवरा परिसरातील हॉटेल मानवी या ठिकाणी छापा टाकून दोन हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपयांची देशी दारू जप्त करून उमाकांत प्रभाकर होले याला अटक केली आहे. आणि याच परिसरामधील हॉटेल आशीर्वाद या ठिकाणी छापा टाकून एक हजार तीनशे रुपयांची देशी दारू जप्त करण्यात आली आहे. तर मितेश भाऊसाहेब तांबे राहणार देवळाली प्रवरा याला गजाआड केलाय. या कारवाईमुळे दारू व्यावसायिकांमध्ये चांगलीच खळबळ माजली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.